Welcome to my YouTube channel. मी आज तुमच्यासाठी एक रेसिपी घेऊन आले आहे, तिचं नाव आहे सोयाबीन कंटकी. तर बघूयात आपण सोयाबीन कंटकीला काय काय इन्ग्रेडियंट्स घेतले ते. सर्वात प्रथम घेतलं आहे सोयाबीन, 2 वाट्या घेतल्या आहेत मी आणि 25 मिनटं भिजू घालायचे, व्यवस्थित त्यातलं पाणी काढून घ्यायचं. त्यानंतर घेतलं आहे अद्रक लसूण पेस्ट 2 चम्मच, तिखट, हळद, मीठ आणि 65 कंटकी मसाला आहे. जर हा तुमच्याकडे नसेल तर तुम्ही चिकन टिक्का मसालाही वापरू शकता. तर ठीक आहे, आपण सर्वात प्रथम मॅरिनेट करून घेऊया. तर बघूया, प्लेट घेतली आहे, सोयाबीन त्यात टाकून द्यायचे. 2 चम्मच अद्रक लसूण पेस्ट, हळद, अर्धा चम्मच हळद, तिखट आपल्या चवीनुसार, आम्हाला तिखट जरा आवडतं. त्यानंतर मीठ, मीठ ह्या मसाल्यामध्ये असतं त्याच्यामुळे आपण थोडंफारच यूज करायचा. त्यानंतर 1 वाटी हा 65 कंटकी मसाला टाकून द्यायचा व्यवस्थित. याला मी आता मिक्स करते. हे बघा, अशा प्रकारे आपण हे मिक्स करून घेतलं आहे. मी यामध्ये काहीच पाणी टाकलेलं नाही आहे. हे व्यवस्थित 15 ते 20 मिनिटं आपल्याला मॅरिनेट करून ठेवायचं. तोपर्यंत आपण दुसरी तयारी करूया. तर मग आपण बघूयात आपले सोयाबीन कसे झाले ते. 25 मिनिटं आपण मॅरिनेट केले. वाव, मस्त कलर आला आहे. हे बघा, अशा प्रकारे याला मसाला एकदम छान लागला आहे, एकदम छान, आणि टेस्टही खूप छान लागते जेवढा वेळ आपण ठेवला तेवढा वेळ. चला तर आता आपण तेलही आपलं गरम झालं आहे, आपण हे तळून घेऊयात. आता मी हे टाकून घेते. हे बघा, अशा प्रकारे गॅस मीडियम करून द्यायचा. अशा प्रकारे हे छानशी मस्त खरपूस तळून घ्यायचे. हे मॅरिनेट केल्यामुळे याचा टेस्ट खूप छान येते.
हे बघा, अशा प्रकारे छानसे मस्त तळून घ्यायचे. हे बघा, अशा प्रकारे 5 ते 6 मिनिटं हे आपण छानसे तळून घेतले. मीडियम आचेवर तळायचे, म्हणजे आपले क्रिस्पी लागतात. हे बघा, अशा प्रकारे आपण तळून घेतले. याला काढून घेते मस्तपैकी, छान लागतात हे. हे बघा, अशा प्रकारे आपण सगळे तळून घेऊयात. हे बघा, हे मस्त छान खरपूस असे आपण मस्त तळून घेतले. आता हे झाले, याला आपण डिशमध्ये काढून घेऊया. मस्तपैकी हे सगळे काढून घेते. आपले झाले आहेत, आता आपण हे काढून घेऊयात व्यवस्थितपणे. मी गॅस बंद करते व्यवस्थित. आपले हे सोयाबीन कंटकी रेडी आहे. बघा तुम्ही किती छान दिसत आहेत ते, मस्त खायलाही छान. हे बघा, आपले मस्त सोयाबीन कंटकी रेडी आहे, खायलाही टेस्टी. आणि हे टमाटर सॉस बरोबरही आपण खाऊ शकतो. हे बघा किती छान दिसते मस्त. आता मी ह्याला पहिले खाऊनच बघणार आहे, <laughs> तेच बघते कसं झालं. कुरकुरीत होता, एकदम छान लागतात. तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला हे नक्की आवडेल. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.